आलासमध्ये अतिक्रमण काढण्यावरून वादावादी. आलास येथील मुजम्मिल मेहबूब शेख यांनी राहत असलेल्या गट क्रमांक 384 मधील घराचे बांधकामातील अतिक्रमण पाडल्यावरून ग्रामपंचायत पदाधिकारी आणि शेख यांच्यात वादावादी झाल्याने तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. अखेर ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण पाडले. दरम्यान या अतिक्रमण कारवाईबाबत ग्रामपंचायत सदस्य मुजम्मिल पठाण यांनी जाब विचारत ग्रामसेवक प्रवीण खराळकर यांना धारेवर धरले. येथील गट क्रमांक 384 अ मध्ये मुजम्मिल मेहबूब शेख यांची मिळकत असून त्या ठिकाणी नवीन घराचे बांधकाम सुरू आहे. दरम्यान ग्रामपंचायतीचे सदर बांधकाम पूर्वेकडील बाजूची भिंत जवळपास 1 फूट बांधकाम रस्त्यावर आले असून त्यामुळे रस्त्याला अडचण येत असल्याने सदर अतिक्रमण काढून घ्या अशी नोटीस ग्रामपंचायतीने शेख यांना पाठवलेली होती. त्यानुसार आज अचानक ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण विरोधात कारवाईला सुरुवात केली. यावेळी शेख आणि ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यात वादावाद झाली. अखेर पोलीस बळाचा वापर करून ग्रामपंचायतीने अतिक्रमण बाबत केलेली कारवाई बेकायदेशीर आहे. याबाबत ग्रामपंचायतमध्ये कोणतीही रस्त्याची वहिवाटीची नोंद नाही. गट नंबर 384 मधील मिळकतदारांची अद्याप फोड झाली नाही. तसेच वकिलांकडे नोटीस काढून 7 दिवसाची मुदत असताना त्याच्या आतच ग्रामपंचायतीने केलेली कारवाई बेकायदेशीर असून त्याविरोधात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे ग्रामपंचायत सदस्य मुजम्मिल पठाण, मुजम्मिल शेख यांनी सांगितले.
मी ते बघूया ना पुढचं. मी काय म्हणतोय ते अपीलचं गोष्ट पुढची.
तर सरपंच सचिन दानोळे व ग्रामसेवक
आत्ता तुमची कारवाई त्यावर बोला मला.
दाखवतो की थांबा.
त्यावर बोला मला.
प्रवीण खराळकर यांनी गटविकास अधिकारी यांच्या सूचनेनुसार योग्य कारवाई केल्याचे सांगितले.
तुमचं कुठं आहे दाखवा मला. बरं, रस्ते हद्दी कुठे आहे? वहिवाट आहे ना, तुम्ही प्रोसिडिंग टाकलाय.
6 6 फूट रस्ता केलेला आहे.
रस्ता हद्दी द्या.
त्यावर ग्रामपंचायतीचा खर्च
बरं, आता चला. आता पत्रकारांना घेऊन जातो. 6 फूट रस्ता भरतोय ना, सरळ रस्ता मला 6 फुटाचा. चला, माझ्या म्हणण्यावरून चला.
चला, चला.
नकाशा द्या तुमचा, चला.
नकाशा नाहीच आहे ना आपल्याकडे.
मी म्हणतो मला करा.
खाजगी मालमत्ता आहे ती तुमची. तुम्ही मोजण्या करून घ्यायला पाहिजेत ना त्या.
मी म्हणतो म्हणून करा. मी म्हणतो म्हणून रस्ता. आता तुम्ही तुझ्या नकाशा
नाही, बांधकाम तुम्ही करताय ना, बांधकाम करताय तर मोजणी करून घ्यायची, तुमच्या मीटर नंबरची तुमची जबाबदारी आहे.
साहेब, मला ऐकून घ्या, मला ऐकून माझं ऐकून मोजणीचं तुम्हाला पत्र देतो.
तुम्ही मोजणी करून घ्यायला पाहिजे ती.
सरपंच, मी सरपंच होते, सरपंच ते पण आहे मॅडम.
मुजम्मिल शेख यांचं बांधकाम ज्यावेळी चालू होतं ना, त्यावेळी त्या बांधकामाच्या संदर्भात ह्या इथल्या स्थानिक रहिवाशांनी आमच्याकडं साधारण एक 17 एक अर्ज आमच्याकडे दाखल केले होते ग्रामपंचायतीला. आपण त्या मासिक मिटिंगमध्ये वाचनही त्या अर्जाचं केलं. त्या मासिक मिटिंगमध्ये त्यांची त्यांच्या म्हणजे त्या 36 17 लोकांची एक तक्रार अशी होती की मुजम्मिल शेख हे ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये अतिक्रमण करून घर बांधत आहेत. मग ते प्रत्येक दर्शन निदर्शनात आल्यानंतर आपण ग्रामपंचायतमार्फत त्यांना पहिली नोटीस आपण काम बंद करून थांबवायची दिली. त्यानंतर दुसरी नोटीस ही त्यांना सोडण्यात आली. तिसरी नोटीस ही त्यांना सोडण्यात आली. त्या नोटिसाला न जुमानता त्यांनी त्यांचं काम त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चालू ठेवलं. त्यानंतर एक BDOंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक वकिलांची कडून ह्यांना नोटीस देण्यात आली की सरळ बांधकाम आपण थांबवावं आणि चर्चांची काय मार्ग निघतोय काय बघून आपण चालू करावं, ह्या विषय हा आपण त्यांच्याजवळ ठेवला होता. पण त्याला त्यांनी प्रतिसाद न देता शेवट आम्हाला कायद्याची कुठं राखण केली पाहिजे आणि कायद्याचं एक हे केलं पाहिजे, त्यासाठी वरिष्ठांच्याकडे मार्गदर्शन म्हणून आपण BDO साहेबांच्याकडे गेलो. BDO साहेबांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनाच्या आधिपत्याखाली आणि त्यांच्याच सह्याच्या ह्याच्यानं आम्हाला पोलीस बंदोबस्त मिळाला आणि पोलीस बंदोबस्तात आज आम्ही ही कारवाई करत आहोत.
सार्वजनिक वहिवाटीचा रस्ता 6 फूट रुंदीचा आहे. यावेळी वेळोवेळी यांना बांधकाम करताना नोटिसा दिलेल्या होत्या, तरी त्यांनी कॉलम भाग केलेले आहे आणि वहिवाटीला रस्त्याला अडथळा येत होता. त्यामुळे आम्ही रितसर कारवाई करून एक ते 1.5 फूट येत होतं तेवढं काढून घ्यायचं चालू आहे बंदोबस्तामध्ये.
ग्रामपंचायतीची वहिवाटीच्या रस्त्याला लागून कुणाची ही प्रॉपर्टी?
शेख यांची प्रॉपर्टी आहे. 384.
किती फूट अतिक्रमण आहे?
1 फूट अतिक्रमण आहे.
1 फूट अतिक्रमण तुम्ही काढायला लागला.
काढायला लागला.
किती फूट नोंद आहे रस्त्याची नोंद?
6 फुटाची नोंद आहे. आता प्रत्यक्ष 5 फूट रस्ता बसतोय.
नाव काय म्हटलं यांचं?
मुजम्मिल शेख.
बोला.
आज आलास गावातील ग्रामपंचायतीने गट नंबर 384 मधील अतिक्रमण पाडण्याबाबत कारवाई केलेली आहे. पण ग्रामपंचायतीकडे कोणताही कागद नसताना एक 384 हा गट नंबर अखंड आहे आणि अखंड गट नंबरमध्ये त्यांनी की बाबा विशिष्ट प्लॉट हा अतिक्रमण आहे ग्रामपंचायतने म्हणून त्यांनी पाडलेला आहे. ग्रामपंचायत कुठलाही नकाशा नाही किंवा ग्रामपंचायत कुठलाही रस्त्याचा नोंद नाही, नोंद नसतानाही ग्रामपंचायतने अतिक्रमण आहे म्हणून सदर बांधकाम पाडलेलं आहे. आणि ज्या सदर बांधकामाला ग्रामपंचायत जे म्हणत आहे की आम्ही नोटीस दिली, नोटीस दिली, ग्रामपंचायत 10/9ला नोटीस दिली होती की बाबा आपलं अतिक्रमण आहे, अतिक्रमण थांबून काढणे घ्यावं. त्यावर 15/9ला सदर जे व्यक्ती बांधकाम करतात मुजम्मिल मेहबूब शेख यांनी ग्रामपंचायतीला लेखी मागणी केलेली की बाबा माझं अतिक्रमण कुठं असेल ते सिद्ध करून द्या आणि जर अतिक्रमण येत असेल तर मी स्वतः काढून घेण्यास तयार आहे. पण त्यावर ग्रामपंचायत कुठलीही कारवाई न करता परत दुसरी नोटीस काढून ग्रामपंचायतीने परत वकील नेमणूक करून वकिलाची नोटीस कुठलाही ठराव न करता कुठलंही कायदेशीर बाबी पूर्ण न करता वकील नेमणूक करून वकिलाकडे नोटीस पाठवून परत त्यावर आणि दुसरी नोटीस बीडीओंचा आदेश घेऊन नोटीस पाठवली म्हणतात. बीडीओंचा आदेश घेऊन काल 6 तारखेला नोटीस 52 कलमची नोटीस पाठवली. 52 कलमानुसार की बाबा 30 दिवसाच्या आत बांधकाम पाडता येत नाही, तरी ग्रामपंचायतीने काल नोटीस देऊन आज एका दिवसात ग्रामपंचायत बांधकाम पाडले आहे. तरी हे बांधकाम पाडण्याचे जे कृत्य ग्रामपंचायत केलेलं आहे ते कायद्याबाहेर जाऊन कायद्याच्या विरोधात ग्रामपंचायतने कारवाई केलेली आहे. तरी आम्ही विरोधक म्हणून आम्ही एवढी मागणी करतो की जे सरपंच असतील, जे सदस्य असतील ज्या त्या त्या कारवाईमध्ये आणि जे ग्रामसेवक असतील, जे पोलीस अधिकारी असतील, पोलीस अधिकाऱ्यांना पण कुठलाही पोलीस कार्यालयाकडून आदेश न मिळता पोलिसांनी बंदोबस्त दिलेला आहे. तरी या बाबतीत योग्य ती कारवाई आपण वरिष्ठ कार्यालयाकडे मागू आणि यावर यांच्यावर फौजदारी गुन्हा व अपात्रतेचा गुन्हा व्हावा अशी आम्ही मागणी करतो.
आता तर त्या
अतिक्रमण काढायला कुठला बेस लावला ग्रामपंचायत विचारलं गेलं की आमच्याकडं कुठलाही नोंद नाही, फक्त आमच्या जो प्रोसिडिंगला रस्ता आहे एवढंच लिहिलेलं आहे. त्या प्रोसिडिंगच्या आधारे ग्रामपंचायत बोलत आहे आणि ग्रामपंचायतकडे कुठल्याही कागदोपत्री मागणी केली, ग्रामपंचायत कागदोपत्री पूर्तता करत नाही आहे.
बीडीओच्या आदेशानुसार कारवाई सुरू आहे असं त्यांचं मत आहे.
बीडीओच्या आधारे कारवाई सुरू आहे. बीडीओनी फक्त आदेश काय दिला आहे की बाबा काय आहे ते अतिक्रमण तुम्ही सिद्ध करून काढून घ्या. अतिक्रमण गावचा सिद्ध करायचा अधिकार कोणाचा आहे? सव्वीस नोंद कुठे असते? ग्रामपंचायत असते. रस्त्यांची नोंद असू दे किंवा तुमच्या प्रॉपर्टीची नोंद असू दे, ग्रामपंचायत असते. रस्त्याची नोंदच ग्रामपंचायतकडे नाही आहे तर ग्रामपंचायत कुठल्या आधारे अतिक्रमण सिद्ध करतोय? ग्रामपंचायत अधिकार सिद्ध करून अतिक्रमण सिद्ध करून दाखवते ना कागदोपत्री.
बरं.